शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो ते मुक्काम पोस्ट माढा. माढा हा तालुका येतो, माढा हा महाराष्ट्रातला मोठा मतदारसंघ आहे सोलापूर जिल्ह्यातला. तर या ठिकाणी आज आपण आलोय, या गावचे जे काय शेतकरी आहेत मधुसूदन गायकवाड साहेब, त्यांच्या प्लॉटवर आज आपण या ठिकाणी आलो. आता ह्या व्हिडिओ पाठीमागचा मुद्दा आहे की आपल्याला काय करायचं आहे, तर आता विषय काय होतो, या ठिकाणी मोटर आहे, 5 HPची मोटर आहे आणि टोटली यांची जी आहे ते ड्रॅगन फ्रूटची लागवड केली आहे. आणि विषय काय होतो, ॲटोमॅटिकली आता या फॅनला जर करायचं म्हणलं एखाद्या प्लॉट वाईज पाणी एवढं लावावं लागतं आणि रिलीज जे आहे तेवढं करावं लागतं. मग प्रत्येक प्लॉटला त्यांना काय करावं लागतं, पाणी जे लावलंय ते हातानं त्यांना बंद चालू करावं लागतंय, म्हणजे जी काय रिटर्न सोडणार आहे ती. तर आता आपण या ठिकाणी काय करतोय, तर या ठिकाणी आपण अशा पद्धतीचा PRV आणला आहे. आणि PRV काय करतोय, तर PRVचं इन्स्टॉलेशन आपण या ठिकाणी करणार आहे. PRV काय काम करतोय, तर हे जी मॅन्युअली आपण ऑपरेटिंग करणार आहे, ज्यावेळेस प्रेशर दाब क्रिएट होईल, आपण प्रेशरसुद्धा याचा सेट आता या ठिकाणी करणार आहे. ज्यावेळेस प्रेशर दाब या ठिकाणी क्रिएट होईल, ॲटोमॅटिकली पाणी जे ते PRVमधून विहिरीत पास होईल. तर आपण लाईव्ह डेमो त्याचा बघणार आहे. तर ज्या ठिकाणी, आणि हा PRV इथंच नाही पण अनेक ठिकाणी काम करतो, तो म्हणजे कसं, आता धरून चला तुमची लॉंग डिस्टन्स पाईपलाईन आहे, भरपूर लांब आहे आणि त्या ठिकाणी तुमचं क्षेत्र आहे, एका ठिकाणी विहीर आहे. मग विषय काय होतो, त्या ठिकाणी जर यदा कदाचित तुम्ही तुमच्या शेतातलं जर वाल जर बंद केलं तर काय होणार, मोटरला दाब येणार, मोटरीला दाब येणार, प्लस पाईपलाईनला दाब येणार, मग पाईपलाईन फुटणार आणि मोटरीचा पण विषय संपला. मग त्यामुळं करायचं काय, तुम्ही अशा पद्धतीनं PRV टाकला तर त्या ठिकाणी त्याचा उपयोग व्यवस्थित होतो. आणि दुसरा ह्याचा अजून एक फायदा, विषय काय होतो, जर धरून त्याला एक अर्धा एक किलोमीटर तुमची विहीर आहे आणि विषय काय झाला, आणि आपण फिल्ट्रेशन सिस्टीम काय केली तर रानाच्या जवळ बसवली का, तर फिल्टरचं ऑपरेटिंग वगैरे आपल्याला तिथल्या तिथं करता यावं आणि आपल्याला काही गोष्टी बघता यावं. तर त्यावेळेस काय होतं, जर यदा कदाचित फिल्ट्रेशन आपला जर जाम झाला, चॉकअप झाला, तर ॲटोमॅटिकली पाणी जे आहे ते ह्याच्यातून पास होतं, त्यामुळे फिल्ट्रेशनला टेन्शन नाही आणि तिथून जी पाठीमागची 1-1.5 किलोमीटरची पाईपलाईन आहे त्यालासुद्धा काय अडचण येत नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, जसा नॉन रिटर्न वॉल NRV महत्त्वाचा असतो तसा PRV हा 100% महत्त्वाचा असतो. त्यामुळे तुम्ही नव्यानं ड्रीप करत असाल तर अशा पद्धतीचा PRV तुम्ही टाकू शकता. आता आपण काय करणार आहे, या ठिकाणी बसवून घेणार आहे आणि त्याचं डेमो बघणार आहे. PRVला एकदम कमी साहित्य लागतं. आता जी कुठली पाईपलाईन बसवणार आहे, आता धरून चला तुमची 4 इंची पाईपलाईन असेल तर त्याला काय करायचं, 4 2चा टी घ्यायचा. आता या ठिकाणी 2.5 इंच आहे, त्यामुळे आपण काय करतोय 2.5 2चा या ठिकाणी टी घेतलाय आणि त्याला पुढं जे आहे ते MTA घेतलाय. MTA म्हणजे काय, तर मेल थ्रेडर ॲडॅप्टर, आणि FTA म्हणजे काय, तर फिमेल थ्रेडर ॲडॅप्टर. FTAला आतल्या साईडून आट्या येतात, MTAला बाहेरल्या साईडून आट्या येतात. आता या ठिकाणी आपण 2 इंची MTA घेतला आहे, त्याला टॅपलॉन टेप लावून दोन्हीकडल्या साईडला MTA आपण दोन्ही बसवून आवळून घेणार आहे. शेतकरी बांधवांनो, आता अशा पद्धतीनं PRVचं इन्स्टॉलेशन आपण केलं आहे. 2 MTA लावून घेतलं एका साईडला. आता डायरेक्ट जे आहे ते आपण अटॅचमेंट करणार आहे.
तर आता 2.5-2चा टी जे आहे ते आपण या ठिकाणी घेतलाय, डायरेक्ट सोल्युशन लावून ओके करून घेणार आहे. आणि जी विहिरीची आलेली पाईपलाईन आहे ती पण आपण ह्याला अटॅचमेंट करून घेणार आहे. तर ही झालं आपलं PRVचं प्रॉपर इन्स्टॉलेशन. त्यानंतर आपण काय करणार आहे, अशा पद्धतीनं या ठिकाणी थोडा तुकडा टाकून घेणार आहे. तर आता अशा पद्धतीनं जी काय PRVचं इन्स्टॉलेशन आहे ते तुम्ही बघू शकता. एकदम सोप्या पद्धतीनं तुम्ही तुमच्या घरी घरच्या घरी सुद्धा बसवू शकता. ओके.
बरोबर. आता काय पडायचं आहे? विषय संपलाय पडायला.
आणि ह्याच्या जे पुढं आहे ते थोडासा तुकडा वाढवून तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार बसवू शकता.
उचलू का तिकडून, उचलू का जरा? एक नंबर.
हे झालं आपल्या प्रॉपर PRVचं इन्स्टॉलेशन. आता डायरेक्ट आपण काय करणार आहे, एक थोडंसं वाळू देणार आहे आणि त्यानंतर मग ह्याचा जे काय प्रेशर आहे तो आपण सेट करणार आहे.
आपण आता ड्रिप लाईनच्या एकदम एंडिंगला जो 1 kg pressure आहे तो अशा पद्धतीनं या ठिकाणी सेट करतोय आणि त्यानंतर जे काय एक्झॉस्ट पाणी आहे आपण आता या ठिकाणी डेमोसाठी 1 kg pressure दाखवण्यासाठी आपण अशा काही गोष्टी करतोय.
तिथं दाखवा, हां दाखवा इकडे. हां
तर अशा पद्धतीने 1 kg pressure जो आहे तो ड्रिपला पाहिजे म्हणजे पाहिजेच, तर तुमची ड्रिप लाईन जी आहे ती व्यवस्थित चालते. जरी फिल्ट्रेशन थोडंसं पाठीमागं डल असलं तरी व्यवस्थितरित्या ड्रिप जी आहे ती आपली चॉकअप होत.
ओके. तर आपण काय केलं, तिथे 1 kgचा प्रेशर सेट केला आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी 1 kgचा प्रेशर सेट करून आता त्याच्यावरचं जे एक्झॉस्ट पाणी आहे ते अशा पद्धतीनं ॲटोमॅटिकली आता एकदाच आपण सेट केला आहे, खालचं वगैरे सेट करून ठेवलं, एवढं पाणी ॲटोमॅटिकली एक्झॉस्ट होणार. आता फॉर एक्झाम्पल दाखवतो तुम्हाला, जर बाबा इथं प्रेशर कमी झालं, आता इकडे आपण काय केला, रिटर्न मला एक्स्ट्रा तो काढला. आता हे जर चालू केलं तर त्यातलं पाणी ऑटोमॅटिक बंद होणार.
नाही नाही, 2 मिनिट. ॲटोमॅटिक त्यातलं पाणी बंद झालं आणि हा वॉल बंद केला, ॲटोमॅटिकली पाणी झालं. अशा पद्धतीनं या ठिकाणी PRV जो आहे तो काम करतो. डायरेक्ट चालू झालं किंवा तिकडे प्रेशर जास्त बसलं, ऑटोमॅटिकली हा बंद, ऑटोमॅटिकली हा चालू. बंद करा.